नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी विषयातील अठरावा धडा मजेशीर होड्या, पान नंबर आहे बारा, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अठरा नंबरचा धडा मजेशीर होड्या हा अभ्यास करू. हा धडा अभ्यासू. तर या धड्यामध्ये काही बुटकी माणसे आहेत आणि बंडू नावाचा मुलगा त्यांना कशी मदत करतो हे या धड्यामध्ये दिलेलं आहे. तर पाहू आपण. एका जंगलात बरेचसेच ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढीच माणसं ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहीशी नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कोणीतरी विकत घेतली. तिथं घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. मग तेथून ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईने ती जागा सोडायला लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या, ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घर बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं ती कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. अशा पद्धतीने त्या ती छोटी छोटी बुटकी लोकं होती, ती अगदी अंगठ्या एवढी होती. तर ते एका जंगलात राहत होती. टिनू, चंपू, चंदू अशी नावे होती. त्यांचं एक गाव वसलं होतं. पण एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली. ते तिथं घर बांधायचं ठरलं. मग कामगारांनी तात्पुरती घरं कामगारांची तात्पुरती घरं तयार झाली. मग तेथून चिमण्या, ससे सगळेच आपले निघून गेले. चिमण्या जवळच्या जंगलात उडून गेल्या, ससे तिथे डोंगरात गेले. उंदरांनी घरं बांधून होईपर्यंत तिथंच राहायचं ठरवलं, कारण कामगारांच्या घरी त्यांना खायला मिळणार हे त्यांना अगदी माहीत होतं. आता पुढे वाचू. या ठिकाणी ठेंगणी बुटकी माणसे दिसत आहेत पहा. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यांना सांगितलं, आपण आपल्या नाते नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊ आणि तेथेच राहू. मग इथे एक नेता आहे बुटक्यांचा, तो सांगतो आहे, मला जायचा रस्ता माहीत आहे. एक डोंगर, एक नदी ओलांडली की येतं ते गाव. तिथे खूप जागा, खूप झाडे, खूप खायला प्यायला आहे, तिथे राहू आपण. मग नेता काय म्हणतो, मला तिथे जायचा रस्ता माहीत आहे. ते एक डोंगर आणि नदी ओलांडले की ते गाव येतं. तिथे खूप जागा आहे, खूप झाडे पण आहेत आणि खायला पण भरपूर आहे. खायला प्यायला भरपूर आहे, तिथे आपण राहू. एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचाच की. हा रस्ता जवळचा होता, पण ठेंगू लोकांना तो लांबचाच वाटणार. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचायत. नदी ओलांडायची होती, आता काय करायचं? तर त्या ठेंगूंना नदी ओलांडायची होती. चालत चालत आले, त्यांना पंचायत पडली, आता कशी नदी ओलांडायची? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली त्यांना इथे एक ससा भेटला पहा. त्यांनी आड आपली अडचण त्यांना सांगितली. ससा म्हणाला, इथे एक बंडू नावाचा खूप चांगला दयाळू मुलगा आहे.
तो त्या घरात राहतो. ती खूप हुशार तो खूप हुशारही आहे. तो सांगा सांगू लागलेला आहे. तर बंडू नावाचा मुलगा हुशार आहे तो, त्यांना जाऊन तुम्ही भेटा, तो करेल मदत तुम्हाला. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो तेव्हा त्यानेच मला मदत केली होती. सापळ्यात अडकलो होतो तेव्हा या सश्याला त्या मुलग्याने मदत केली होती, तेव्हा त्यानेच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या खिडकीवर टकटक करा, तो उठेल आणि करेल काहीतरी. मग तुम्ही त्या त्याच्या घराजवळ जाऊन खिडकीजवळ टकटक करा म्हणजे ते उठेल, असे तो म्हणाला. चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सश्यानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूने सश्याचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. तर सश्याने सांगितल्याप्रमाणे त्या खिडकीच्या दिशेने ते गेले. त्या घराला खरोखरच खिडकी होती. ठेंगूने काय केलं, त्या एका वेलीवरून ते वरती चढला आणि खिडकीच्या पट्टीत ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगू चंदूनं खिडकीवर टकटक केलं. बंडूनं कूस बदलली. मग चंदूनं पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो चुटकीसरशी तेथे आला. तर त्यांनी हाका मारल्यानंतर बंडू जागा झाला आणि त्याला आश्चर्य वाटले. बघतो तर काय, ठेंगू खिडकीत उभारलेले. त्याला खूप आश्चर्य वाटले. अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचं होतं. तुम्ही खरंच आहात ना की हे स्वप्न आहे? मग ते आश्चर्य वाटून बंडू म्हणतो, अरे मला तर तुम्हाला कधीपासून बघायचं होतं. तुम्ही तुम्हीच आहात की मला स्वप्न पडले असे त्याला वाटतं. ते म्हणतात, नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सशानं सांगितले की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून तू मदत करशील आम्हाला. आम्ही आपली घरं सोडून इथं आलोय. या नदीपलीकडच्या इच्छापती रानात जायचं आहे आम्हाला. मग उडायला पंख नाहीत की आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काही उपाय? चंदूनं विचारलं. तर तर बुटक्याने सांगितलं की आम्हाला सशाने तुझ्याकडं पाठवलेलं आहे. तू दयाळू मुलगा आहेस, तू मदत करशील आम्हाला असे वाटते, म्हणून तुझी मदत मागण्यासाठी आलो आहोत. आम्हाला जंगलातून बाहेर पडावं लागलं आहे. इच्छापूर्तीच्या रानात आम्हाला जायचं आहे, पण नदी आडवी आली. आम्हाला काही पंख नाहीत किंवा आमच्याजवळ होड्याही नाहीत. नदी पार कशी करायची हा आम्हाला प्रश्न पडला आहे. तू काहीतरी आम्हाला उपाय सांग, असे चंदूने विचारलं. बघतो हं काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. बंडू थोडा विचार करू लागला आणि म्हणाला, बघूया हं, माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही, ती खूपच मोठी आहे. शिवाय माझी वल्ली तुटली आहे. कागदाच्या कागदाच्या होड्या भिजून बुडतील. हा, चांगलं आठवलं. इतक्यात बंडूने विचार केला आणि तो म्हणू लागला की माझ्याकडे होडी आहे, त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार नाही, तुम्ही बुडशीला. परत कागदाच्या होड्या देखील भिजून बुडतील. मग त्याच्या डोक्यात एक विचार आला.
काय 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 आठवलं? सगळ्या ठेंगूने एकदमच त्याला विचारलं की तुम्हाला तुला काय आठवलं? मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या तयार करून देतो, त्याचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी त्या पाण्यात छान तरंगतात, त्यांना छोटी छोटी शिडं मी लावून देईन, मग वाऱ्याने त्या पलीकडे नीट पोहोचतील. तर त्याला एक आठवलं की अक्रोडाच्या बिया असतात ना, तर त्याची टरफल असतात, ती त्यांना उपयोगी पडतील असं त्याला वाटू लागलं. आणि ती टरफलं तरंगतातही, त्याला शिडं वगैरे लावले की छान वाऱ्याने त्या पलीकडे नीट पोचतील. बंडू खाली धावला. स अकरा ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून सहा मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूला खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. तर त्याने स्वयंपाकघरातून सहा मोठे अक्रोड आणले आणि ते मधोमध फोडले. आतील भाग त्या ठेंगूंना खायला दिला आणि बाकीच्यांच्या त्याने होड्या करायला सुरुवात केली. तर अकरा होड्या लागणार होत्या, कारण अकरा ठेंगू होते. घ्या, झाल्या होड्या, बारा होड्या झाल्या. आता त्याच्या डोलकाट्या आणि शिडं तयार करू. तर बंडूने एकूण बारा होड्या तयार केल्या आणि डोलकाट्या आणि शिडे तयार केली. एका डबीत वापरून झालेल्या काड्यापेटीतल्या काड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्याला त्याने कागदाची शिडं करून ती काड्यांच्या टाचणीला टोचली. गोदानं शिडं डोलकाठीला म्हणजे आगकाठीला चिटकवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनताना बघत होते.
तर अशा तऱ्हेने बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या बनवल्या, त्याला कागदाची शिडं केली आणि डोलकाट्या कशाच्या बनवल्या, तर काड्यापेटीतल्या काड्यांच्या डोलकाट्या बनवल्या. होडी तयार झाली. ठेंगू हे पाहून आश्चर्यचकित झाले.
बघता बघता किती छान होड्या तयार झाल्या. त्याही एक दोन नव्हे तर बारा. हुशार होता तो. होडी कशी बनवायची ते कळल्यावर ठेंगूने त्यांना मदत केलीच म्हणा. पण तेवढ्यात चंदूला हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो त्याला चिटकूनच बसला. एक नवंच लचांड निर्माण झालं. अखेर पाण्यानं धुवून, कागदानं पुसून त्याला सोडवलं, म्हणून बरं झालं. तर
चंदूला लागलेलं गोंद जे जे सोडवायला गेले त्या प्रत्येकाला तो गोंद चिकटला होता, त्यामुळे संकट निर्माण झालं. बंडूने त्याही संकटातून त्यांना सोडवलं. मग बंडू
त्यांना म्हणाला, होड्या तयार झाल्या आहेत बारा आणि तुम्ही आहात अकराच, पण ही एक होडी आहे ना, ती बारावी होडी एका होडीला बांधतो. तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला त्याच्यातून नेता येईल. म्हणजे जादा झालेली बारावी होडी पण कामाला आली. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे पहा, अकरा होड्यामध्ये ते बसलेले आहेत आणि बारावी होडीमध्ये सामान ठेवलेलं आहे. अशा तऱ्हेने बंडूनं त्यांना छान होड्या बनवून दिल्या. सर्वजण त्या होडीमध्ये बसलेले दिसत आहेत आणि नदी पार करताना दिसत आहेत.
आता पुढे वाचू. थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतः साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. तर बंडूने काय केलं, एका टोपलीतून सर्व होड्या आणल्या आणि सावकाश एकेका ठेंगूला बसवून पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. इथे दिसत आहे पा, डौलात पाण्यातून जात आहेत. ठेंगू खुश झाले. चांदण्याच्या प्रकाशात त्या बारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना
खूपच छान दिसत होता. हे चित्रामध्ये पहा.
अकराव्या होडीला बारावी होडी बांधली होती आणि ती होती सामानाची. ती होडी देखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले. होड्या किनाऱ्यावर गेल्यावर ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. सर्वांनी बंडूचा निरोप घेतला. बंडूही नदीकिनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. हात हलवून टाटा करत होता.
आपण या सर्वांना मदत केली याचं त्याला
समाधान वाटलं होतं. आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन त्या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला. तर त्याने
किनाऱ्यावर जाऊन सर्वांना निरोप दिला आणि त्यांना कधीतरी जाऊन भेटावं असं त्यानं ठरवलं. समजलं बालमित्रांनो? निर्मला मोने या धड्याच्या लेखिका आहेत.
आता आपण शब्दार्थ पाहू. थक्क होणे, नवल वाटणे, आश्चर्यचकित वाटणे. शीड म्हणजे होडीवर वारा भरण्याकरिता केलेले कापडाचे साधन. डोलकाठी म्हणजे होडीतील शिराची काठी. लचांड म्हणजे अडचण, संकट, घोटाळ्यात घालणारे काम. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण
मजेशीर होड्या हा धडा आपण अभ्यासलेला आहे. तर या धड्याचे वाचन करून स्वाध्याय सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे.